मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आगामी महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढण्याची घोषणा ठाकरे यांनी केल्याने महाविकास आघाडी म्हणून एकत्रित निवडणुकीला समोर जाणार नाहीत हे स्पष्ट झाले. त्याचवेळी महायुती म्हणून लढण्याची घोषणा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली असली तरी आधी घोषणा केल्याप्रमाणे अजित पवार गट स्वबळावर लढण्यावर ठाम आहे का याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. दरम्यान लोकसभा व विधानसभेला आमची भाजप व शिंदे शिवसेनेबरोबर महायुती असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीनंतर केली होती. प्रत्येक पक्षाला आपल्या पक्षाचा विस्तार करण्याचा अधिकार आहे. त्यानुसार आमच्या पक्षाला विस्तार करण्याकरिता आगामी पालिका निवडणुका स्वबळावर लढू असे अजित पवारांनी तेव्हा जाहीर केले. तसेच शिर्डीतील भाजपच्या अधिवेशनात महायुतीतून लढण्याचा सूर लावण्यात आला. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी महायुती म्हणून आम्ही लढू असे जाहीर केले, तर देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्याचे घोषित केले. या पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या स्वबळाच्या नावाचे काय होणार याची उत्सुकता असेल. महायुती म्हणून एकत्रित समोर जाण्याची भाजपची योजना असली तरी तिन्ही पक्ष एकत्र राहणे कठीणच आहे. मुंबई, ठाणे परिसरात शिंदे गट अधिक जागांवर आग्रही असेल. मुंबईत शिवसेना ठाकरे गटाचा फायदा होऊ नये म्हणून भाजप कदाचित शिवसेना शिंदे गटाबरोबर ठेवण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठाणे, नवी दिल्ली, मुंबई, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडीमध्ये शिवसेनेचे वर्चस्व भाजप मान्य करणार का यावर सारे अवलंबून असेल. कारण ठाणे जिल्हा आणि आपल्या प्रभाग क्षेत्रात शिंदे यांना महायुतीत सर्वाधिक हवे असतील. विधानसभा निवडणुकीत विजयापासून भाजपची सुरू झालेली घोडदौड लक्षात घेता भाजप शिवसेनेच्या शिंदे गटापुढे नमते घेण्याची शक्यता फार कमी दिसते. तसेच अजित पवारांना मुंबई, पिंपरी चिंचवड, नगर, सोलापूर, संभाजीनगर, कोल्हापूर अशा काही महापालिकांमध्ये अधिक रस आहे. महायुतीतून लढण्यास त्यांना पक्षाच्या वाट्याला कमी जागा येतील हे लक्षात घेऊन अजित पवारांनी स्वबळाचा नारा दिला. यातून पक्षाचे कार्यकर्ते पक्ष सोडणार नाहीत याची त्यांनी खबरदारी घेतली. दरम्यान सहा पक्षांमध्ये लढत असल्याचे दिसत आहे. महाविकास आघाडी, शिवसेना ठाकरे, काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार हे स्वबळावर लढणार हे जवळपास निश्चित झाले आहे. महायुतीतही तिन्ही पक्ष शक्य तेवढे वेगळे लढण्याची शक्यता अधिक आहे.
यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही सहा पक्षामध्ये होण्याची चिन्हे आहेत. तर ही होती मित्रांनो महाराष्ट्र राज्यात राजकारणात नवीन घडामोडीबद्दल माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.